सर्वांना नमस्कार. आज बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेची हाफ सेंचुरी मारत आहे, म्हणून या स्टोरीला आज आवाज देण्याचा प्रयत्न करते. आज वेदने खूप रोमॅन्टिक मूडमध्ये येऊन दोघांना एकत्र खाण्यासाठी मिठाई आणली होती, पण घरच्यांनी तिच्यावर ताव मारला म्हणून तो रुसला. मग अंजलीने मात्र तिच्या वाटणीची मिठाई त्याच्यासमोर पकडली आणि त्याची इच्छा पूर्ण केली. वेद आणि अंजली एकत्र मिळून ती मिठाई तोंडात पकडून खात होते आणि मिठाई खाता खाता त्यांचा रोमॅन्स खूप हाय लेवलला गेला. तो आता त्याचे हात तिच्या सर्वांगावर फिरवत होता आणि अंजली खूप शहारली होती. त्याच्या स्पर्शानं तिची कळी हळूहळू उमलत होती आणि ती खूप मोहरून गेली होती. किती उतावीळ होती ती त्याच्या मिलनासाठी हे आता त्याला तिच्या स्पर्शातून कळत होतं. अंजली आता थांबणं शक्य नव्हतं. किती वाट पाहायची तिनं तरी. शेवटी तीही माणूस होती आणि वेद सतत तिच्याजवळ यायचा आणि तिला असे चाळे करून सतवून सोडायचा. तो तिच्यापासून दूरही जात नव्हता आणि तिला कायमचं स्वतःचंही बनवत नव्हता. सतत तिच्याजवळ यायचा आणि मग पुन्हा तिच्यापासून दूर व्हायचा. हे सतत रोमॅन्सच्या उंचावलीचा खेळ तिला आता जीवघेणा झाला होता आणि आता अंजलीने न राहून तिच्या पदराची पिन काढली. तिचा सुळसुळीत पदर सरकन खाली सरकला आणि वेदच्या समोर अंजलीची छाती आली. आणि पुन्हा वेदच्या छातीत आणखीन धडधड करायला लागलं. आता त्याला माहीत होतं की तो फक्त इतकंच करणार आहे, वरवरचा रोमॅन्स. तो जास्त खोलात शिरणार नव्हता. तो तिला कधी स्वतःची बनवणार आहे हे त्यानं ठरवलं होतं आणि मुहूर्तही ठरवला होता त्यानं गुढीपाडव्याचा. नवीन वर्षाला नवीन सुरुवात होणार होती. त्याच नव त्याचं नवीन ड्रीम प्रोजेक्ट लॉन्च होणार होतं आणि त्याच दिवशी वेद आणि अंजलीच्या नवीन आयुष्याची सुद्धा सुरुवात होणार होती. पण आज अंजलीने मात्र काही वेगळंच ठरवलं होतं. वेदने आता स्वतःवर ताबा ठेवत तिचा पदर पुन्हा तिच्या खांद्यावर टाकला, पण अंजलीने पुन्हा तो पदर खाली घेतला आणि त्याचं तोंड तिच्या छातीवर दाबून धरलं. वेदला तिच्या छातीचा स्पर्श झाला आणि त्यानं हळूच तिला तिथे लव बाईट केला. तसं तिने तिच्या छातीचा भाग वर उचलून त्याला पुन्हा घट्ट मिठी मारली. दोघांचीही छातीला छाती भिडली. त्याच्याही शरीरात आग डोंब उसळला आणि तिने न राहून त्याचा शर्ट काढायला सुरुवात केली. तिने त्याचा शर्टही काढून टाकला आणि हॉट हँडसम वेद पाहून अंजली खूप घायाळ झाली. आता तिला वाटायचं की वेदने तिचे कपडे काढावेत, पण वेद असं काहीच करत नव्हता. फक्त तिला किस करायचा आणि कुस्करायचा. अंजली त्याचे हात पकडून त्याला सुचवायची की हे करा, ते करा, साडी काढा, ब्लाऊज काढा, पण काही नाही. तो पुन्हा तिच्या पाठीवर हात फिरवायचा आणि फक्त किस करून तिला खुश करण्याचा प्रयत्न करायचा.
पण यामुळे अंजली खुश होत नव्हती, तर जास्तच तिला अतृप्त वाटायचं. आज स्वतः तिने पुढाकार घेतला होता. अंजलीच्या तर शरीरात ज्वालामुखी उसळला होता आणि तो कधी तिच्यात प्रवेश करेल आणि कधी तिला शांत शांत वाटेल असं तिला वाटत होतं. त्याच्या प्रेमाच्या वर्षावासाठी ती खूप आसुसलेली होती आणि आता तो काहीच करेना म्हणून अंजलीने स्वतः साडी काढायला सुरुवात केली. वेदने तिचा हात पकडला आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. आता तिने रागातच त्याचा हात झटकला आणि सगळी साडीसुद्धा काढून टाकली आणि त्याला ओढतच बेडवर घेऊन गेली. तिने त्याला बेडवर ढकलला आणि अर्धी त्याच्यावर अंगावर येत त्याच्या चेहऱ्यावरून मादकपणे बोट फिरवायला लागली. हे सगळं वेदला खूप हवं हवंसं वाटायचं. आजची अंजली खूप रोमॅन्टिक झाली होती आणि तिला रोमॅन्टिक व्हायला त्यानंच भाग पाडलं होतं. पण काय करायचं, हे वेदाचं भूत अजूनही त्याच्या डोक्यावर होतंच. आता इतकी सुंदर बायको जवळ येऊन अशी प्रेमाची याचना करत असेल आणि तो नवरा प्रेम असूनही तिला सुखी करत नसेल तर त्याला बुद्धू म्हणावं लागेल. आणि वेद बुद्धूसुद्धा होता आणि मूर्खसुद्धा होता, पण त्याशिवाय तो सगळ्यात जास्त इमोशनल फूल होता. कोणीतरी त्याच्या इमोशन्सचा फायदा घेत होतं आणि तोटा मात्र अंजलीचा होत होता. किती दिवस काढायचे ना त्याच्याशिवाय तिनं? लग्नाला आता दोन महिने होत आले होते. एकाच रूममध्ये राहून एकाच बेडवर झोपून त्याच्यापासून दूर राहणं आता तिला शक्य नव्हतं. आणि आता अंजलीने त्याची पॅन्ट उतरवायला सुरुवात केली. तसा वेद तिला अडवत म्हणाला, दे Devi please listen to me, मी नाही तयार यासाठी. आणि अंजलीचा आता सगळा मूड गेला आणि तिने जोरात त्याच्या छातीवर बुक्की घातली आणि चिडून रडून रागवून म्हणाली, मग कशाला माझ्या जवळ येता? कशासाठी माझ्या प्रणय भावना उत्तेजित करता? मी शांत बसलेली असते ना, मी येते का तुमच्याजवळ? तुम्हाला वेळ हवा आहे तर तुम्ही म तुमचा वेळ घ्या, पण प्लीज माझ्याजवळ का येता तुम्ही? आणि का असा छळ मांडला आहे माझा? जर असंच करायचं होतं तर का मला स्वीकारायचं नाटक केलं? मी आधी होते तशी ठीक होते. तुमच्याकडून काहीच अपेक्षा ठेवत नव्हते तेच बरं होतं. आणि तुम्हाला मी आता शेवटचं सांगते, जर तुम्हाला माझ्याविषयी काही वाटत नसेल तर ते आत्ताच सांगा. मी तुमच्याकडून पुन्हा अपेक्षा नाही ठेवणार. मला हे सगळं आता असह्य झालं आहे. मी हे सगळं सहन करू शकत नाही. तुम्ही माझ्या इतक्या जवळ यायचं आणि पुन्हा पुन्हा लांब जायचं. मलाही अधिकार आहे. मला माझा अधिकार हवा आहे. समाजासमोर मी फक्त तुमची बायको आहे आणि बेडरूममध्ये परक्यासारखी राहू का? मला माझा हक्क हवा आहे. मला बाकी काही माहीत नाही. असं म्हणून ती त्याच्या छातीवर तिचं डोकं घासत होती. तसतशी वेदच्या हृदयात सुद्धा चेतना निर्माण होत होती. तरीही तो तयारच नव्हता. त्यानं फक्त तिच्याभोवती त्याच्या बळकट हातांची मिठी मारली आणि तिला म्हणाला, देवी, I am sorry, please माझी वाट बघ, मला थोडा वेळ दे. आणि अंजलीने आता चिडून त्याला ढोकलून दिला आणि बाथरूममध्ये गेली. तिथं खूप रडली अंजली, बराच वेळ बाहेरच आली नाही. वेद बाहेरून तिला हाका मारत होता, देवी प्लीज प्लीज त्रास करून घेऊ नकोस, दरवाजा उघड. पण तिनं दरवाजा उघडला नाही. मग जरा वेळाने शांत झाली, तोंड धुतलं. तिच्या शरीरात लागलेला प्रणयाचा भडाग्नी तिने कसाबसा तिथेच शांत केला आणि चिडून तशीच त्याच्याकडे पाठ करून झोपली. वेद आता तिच्याकडे अपराध्यासारखा पाहत होता आणि त्यानं तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, देवी ऐक ना. तसं अंजलीने रागाने त्याचा हात झटकला आणि ब्लँकेट घेऊन सोफ्यावर झोपायला गेली. वेद पुन्हा तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, देवी तुला सोफ्यावर झोपायची सवय नाही, तू पडशील, चल ना बेडवर. अंजली म्हणाली, नाही, जेव्हा तुम्ही तयार व्हाल ना तेव्हाच आता आपण एकत्र बेडवर झोपायचं. यापुढे मी तुमच्यासोबत एका बेडवर झोपणार नाही आणि पडू दे मी पडले तर, माझी काळजी करण्याचा आव आणू नका आणि खबरदार जर मला हात लावाल तर, माझी शपथ आहे तुम्हाला. यापुढे जेव्हा तुम्ही पूर्ण तयार असाल मला माझा हक्क द्यायला तेव्हाच माझ्याजवळ यायचं. असं म्हणून ती सोफ्यावर झोपली आणि वेद तिच्या काळजीपोटी म्हणाला, देवी सॉरी, पण एक काम कर ना, मग तू बेडवर झोप, मी सोफ्यावर झोपतो. आणि ती ब्लँकेट फेकून देऊन तावा तावानं म्हणाली, म्हणजे तुम्हाला माझ्यापासून लांब झोपायचंच आहे ना, मग कशाला मला जवळ घेतलीत? मी आग्रह केला होता का तुम्हाला की मला जवळ घ्या? आणि वेद आता थोडा चक्रावला आणि म्हणाला, अगं तूच तर म्हणालीस की तुला हात लावायचा नाही आणि लांब लांब झोपायचं, म्हणून मी असं म्हणालो, मला नाही तुझ्यापासून दूर झोपायचं. आणि अंजली म्हणाली, मी लाख म्हणेन पण तुम्ही कशाला लगेच मानायचं? तुम्ही म्हणायचं ना मला की मला तुझ्याजवळच झोपायचं आहे. वेद आता थोडा गालात हसला आणि तिची चिडचिड आता त्याला समजत होती. यात तिचाही काही दोष नव्हता म्हणा. आणि मग तो म्हणाला, बरं बाई, मला तुझ्याजवळच झोपायचं आहे, मग चल ना बेडवर झोपूया. आता अंजली म्हणाली, नाही, आता मी एकटी बेडवर झोपणार, तुम्ही सोफ्यावर झोपायचं. आणि वेद म्हणाला, देवी पण सोफ्यावर माझी पाठ अखडेल ना गं, अगो किती मोठा बेड आहे, आपण दूर दूर झोपूया ना. आणि अंजली म्हणाली, बघा म्हणजे तुम्हाला माझ्यापासून दूरच झोपायचं आहे हो ना. आणि आता वेद तिच्या या गमतीशीर भांडणाला थोडा हसला आणि अंजली पुन्हा चिडून म्हणाली, तुम्हाला हसायला येते का? इथे माझी अवस्था तुम्हाला समजत नाही का? असं म्हणून ती आणखीन रडायला लागली. तिचं शरीर तिला आतून काहीतरी सांगत होतं आणि तिच्या सगळ्या त्या भावना शांत होत नव्हत्या आणि अश्रू वाटे त्या बाहेर पडत होत्या. आणि वेदने पुन्हा तिला जवळ जाऊन मिठी मारली आणि म्हणाला, तुझी प्रतीक्षा लवकरच संपेल देवी, मी वचन देतो तुला. अंजली म्हणाली, नको मला तुमचं वचन. असंच करायचं होतं तर कशाला एकत्र मिठाई खाण्याचा हट्ट केला? का मला सतत जवळ घेता? आणि आधी मला माझी शपथ घेऊन सांगा, तुम्ही त्या वेदाकडे जाता का? म्हणून मला असं करताय का? वेद म्हणाला, देवी तुझी शपथ, अगं खरंच नाही असं काही. अंजली आणखीन चिडून म्हणाली, घ्या घ्या माझ्या खोट्या शपथा घ्या, म्हणजे मी मेले की तुम्ही मोकळे. वेद आता त्रासून डोक्याला हात लावून म्हणाला, देवी असं काहीही नाही, अगं मरणाची भाषा बोलू नकोस. आणि काय गं, तुला तर तुझ्या सासरचं प्रेम पुरेसं होतं ना, नवऱ्याचं प्रेम नको होतं ना, मग आता का अशी करतेस? थांब ना थोडंसं. आणि अंजली म्हणाली, मी थांबलेच होते ना, तुम्हीच मला जवळ घेतली ना, मी नव्हते आले तुमच्याजवळ की मला जवळ घ्या म्हणायला. आणि वेद म्हणाला, हो का, मग मला सांग, झोपेत मुद्दाम माझ्याजवळ येऊन डोळे झाकून माझ्या मिठीत कोण पडत होतं पटवर्धन पॅलेसमध्ये, बोल. आणि अंजली आता थोडीशी गाल फुगवून गप्प बसली. वेद म्हणाला, अगं बोल ना, कोण माझ्या मिठीत आलं होतं मुद्दाम? आणि तिने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, आली असेल माझी सवत, आणि जाऊन बेडवर टोकाला झोपली. वेद आता गालात हसला आणि तोही तिच्या शेजारी जाऊन झोपला आणि त्यानं तिला पाठीमागून मिठी मारली. तशी ती रागात त्याला गुद्दा मारत म्हणाली, शपथ. तसा वेद पाठीमागं सरकला आणि खूप चिंतित होऊन त्यानं डोळे मिटले. आणि अंजलीसुद्धा तशीच रडत रडत झोपली. आणि सकाळी उठून ती डायनिंग टेबलवर त्याला दिसली, बेडरूममध्ये नाही दिसली. देवी अगं माझा टाय, देवी माझा रुमाल, देवी माझा शर्ट, असा तो ओरडायला लागला. ती गुपचूप गेली, सगळं काढून दिलं आणि तो काहीतरी विचारणार इतक्यात दरवाजा आपटून पुन्हा किचनमध्ये आली. त्याच्याशी अजिबात बोलली नाही आणि त्याला समजलं की वातावरण अजूनही तापलेलंच आहे. मग तो गुपचूप डायनिंग टेबलवर गेला आणि लाडात म्हणाला, देवी नाश्ता दे ना. आणि तिने त्याचा नाश्ता त्याच्यासमोर जवळजवळ आपटलाच. तसं दादासाहेबांनी डोळे मोठे केले, त्यांच्या चष्म्यातून दोघांकडे पाहिलं आणि तिचं फुगलेलं आणि त्याचं पडलेलं तोंड पाहिलं. आणि ते म्हणाले, आता खरं संसाराला सुरुवात झाली. मग ते म्हणाले, सुशीला अगं माझा नाश्ता मला माझ्या बेडरूममध्ये देतेस का? आणि तूच दे, असा आपटून दिलेला नाश्ता मला नको गं बाई. बहुतेक आता इथे युद्ध सुरू होईल आणि मला म्हाताऱ्याला ते सोसणार नाही. तशी अंजली म्हणाली, आजोबा प्लीज, मी का तुम्हाला नाश्ता आपटून देईन? तसा वेद आजोबांकडे इशारा करून म्हणाला, आजोबा गप्प बसा ना, आधीच ती खूप चिडली आहे. आणि दादासाहेब म्हणाले, वेदराजे पण ती का चिडली आहे?
आणि आता काय सांगायचं की ती का चिडली आहे, म्हणून वेद गप्प बसला. मला नाही माहीत असं म्हणाला. दादासाहेब म्हणाले, असं कसं माहीत नाही? पण मला सांगायचं नसेल तर नको सांगू. तुम्हा नवरा बायकोच्या गोष्टीत मी पडणार नाही. पण तुम्हा दोघांचं हे भांडण पाहून मला आमचे नवे दिवस आठवले. काय ग प्रमिला, बरोबर ना? आणि प्रमिला देवी लाजून हसल्या आणि म्हणाल्या, ईश, तुमचं आपलं काहीतरीच. वेदसुद्धा खूप हसला आणि म्हणाला, आजी काय मस्त लाजतेस ग. पण आजोबा, आजी रुसल्यावर तुम्ही काय करायचा हो तिचा रुसवा घालवायला? आणि दादासाहेब डोळा मारत मिश्किलपणे म्हणाले, मिठाई आणायचो, तिला आवडते ती राजस्थानची, एकत्र खायचो. पण आज पुन्हा मिठाई घेऊन या वेदराजे, पण ध्रुवच्या हातात पडू देऊ नका. बहुतेक म्हणूनच बायको चिडली आहे तुमची, तुमचं प्लॅनिंग परफेक्ट नसतं. तसं वेद आता गुपचूप हसला आणि दादासाहेबांना टाळी दिली आणि मला, आजोबा तुम्ही पण ना खूप नॉटी आहात. तशी अंजलीने त्याच्यासमोर त्याची कॉफी आपटली आणि वेदने घोसा साफ करून तिच्याकडे पाहिलं, पण तिनं त्याच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही आणि निघून गेली. आणि दादासाहेब म्हणाले, आता पारा खूप चढला आहे, बहुतेक आता सगळे वितळून जाणार. तसे पुन्हा सगळे हसले, पण अंजली नाही हसली. मग वेद ऑफिसमध्ये गेला. पुन्हा त्याच्या कामात गुंतला आणि त्याला काहीतरी आठवलं आणि त्यानं पुन्हा इन्स्पेक्टरला फोन करून सांगितलं की नाक्यावरच्या सुपर बाजार मार्केटमध्ये तो मुलगा कामाला आहे, मला असं कळलंय, तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा. मग पोलीस ताबडतोब तिकडे चौकशीला गेले, पण त्यांना तिथं असं कळलं की हा मुलगा तर इथे काम करतो, पण आज कामाला आलाच नाही. त्यांनी वेदला तसं सांगितलं आणि वेद पुन्हा चकित होऊन म्हणाला, कुठे गेला असेल तो? याचा अर्थ वेदाची मम्मी खरं बोलत होती, पण कोणाच्या सांगण्यावरून त्यानं ती मिठाई आणली हे लवकरात लवकर कळलं पाहिजे. आणि आता इकडे वेदा शलाकाला म्हणाली, मम्मी अगं बरं केलंस त्या मुलाला तू रात्री गावी पाठवलं, नाहीतर तो जर पोलिसांच्या हाती सापडला असता ना तर आपलं काही खरं नव्हतं. शलाका म्हणाली, हो, नशीब त्याची चौकशी करण्या अगोदर वेद इथे आपल्याकडे आला आणि आपल्याला कळालं की त्या मुलाबद्दल वेदला कळलं आहे. त्याला जर गुपचूप पकडला असता तर आपलं काही खरं नव्हतं आणि आता तो इकडे येणारच नाही असाही बंदोबस्त करायला हवा. आणि आता पोलीस इकडेही चौकशीला येतील, तर लक्षात ठेव, मी जितकं सांगितलं तितकंच बोलायचं. मग इकडे वेद विचारात गुंतला होता आणि इतक्यात योगेश आला. वेद इतका विचारात गुंतला होता आणि योगेश किती वेळ झाला येऊन बसला आहे हेही त्याला कळलं नव्हतं. योगेश त्याला भानावर आणत म्हणाला, वेद, काही प्रॉब्लेम आहे का? आणि वेद म्हणाला, अरे देवी खूप चिडली आहे माझ्यावर, मी तिला तिचा हक्क देत नाही म्हणून.
योगेश म्हणाला, साहजिक आहे वेद, दोन महिने झाले लग्नाला, तुझं प्रेमही आहे आणि तू त्यांना जवळ घेत नाही यार, मग कोणतीही बायको चिडणारच. इथे गर्लफ्रेंडसुद्धा आजकाल दोन दिवस वाट बघत नाही, लगेच दुसऱ्याचा हात पकडून जाते, तर तुझी बायको तरी का वाट पाहिल? तरीही वहिनी खूप संयमी आहेत. वेद म्हणाला, ते तर आहेच रे, ती खूप संयमी आहे, पण मीच तिच्या जवळ जातो आणि तिला त्रास देतो. पण मी तिच्यापासून दूर नाही राहू शकत योगेश. पण काय करू यार, मला वेदाच्या आठवणी सतवतात. योगेश म्हणाला, पण तुला लवकर सोल्युशन काढावंच लागेल वेद, हे असं नाही चालणार. वेद म्हणाला, मी वेदाशी बोललो यार, पण ती आत्महत्या करण्याची धमकी देते आणि काल तर सरळ म्हणाली पोलिसात किंवा मीडियात जाईन, तिचा गैरफायदा घेतला आणि लग्नाचं आमिष देऊन तिला फसवलं म्हणून. योगेश म्हणाला, काय असं म्हणाली ती? ओ my God, मग वेद हे खूप सिरियस आहे, आता तू काय करशील? वेद म्हणाला, तेच तर, त्याचं टेन्शनमध्ये आहे मी, आणि अशा टेन्शनमध्ये कसा तिला जवळ घेऊ तूच सांग. योगेश म्हणाला, वेद तुला नक्की खात्री आहे का वेदाबद्दल की तीच दुस तिचं दुसरीकडे काहीच नसेल? वेद म्हणाला, यार तसं असतं तर तिनं आत्महत्या करण्याची धमकी दिली नसती, ती खरंच माझ्यावर प्रेम करते योगेश. इतक्यात वेदचा टिफिन आला आणि योगेश म्हणाला, वाव, वहिनीच्या हातचा टिफिन, मग मी सुद्धा आज जेवणारच. आणि वेद म्हणाला, नाही, मलाच पुरत नाही हल्ली टिफिन. योगेश म्हणाला, अरे तब्येत बघ, जेव्हापासून तू घरचा टिफिन खातोय तब्येत सुटली आहे तुझी, आता मला खाऊ दे. वेद म्हणाला, बरं आज शेअर करूया आणि खाऊया, पण थांब ना, त्याआधी विचारतो बायकोला की तिनं काय काय पाठवले, त्या निमित्तानं तिच्याशी बोलतो. मग त्यानं अंजलीला फोन केला घरच्या लँडलाईनवर, तिच्याकडे तर मोबाईल अजूनही नव्हता. योगेश म्हणाला, वेद तू वहिनींना मोबाईल दे ना, म्हणजे बेडरूममध्ये बसून बोलता येईल ना, बाहेर असं कसं बोलणार त्या रोमॅन्टिक होऊन, सगळे ऐकतात ना. वेद म्हणाला, ठीक आहे, आजच नेतो. मग अंजली फोनवर होती आणि तो म्हणाला, देवी आज काय दिलंस ग डब्यात? आणि अंजली थोडीशी नाक फुगवून म्हणाली, सगळं दिलं, भाजी पोळी भात आमटी स्वीट. आणि वेद म्हणाला, thank you देवी. आणि पुढचं काहीतरी बोलणार इतक्यात तिनं फोन आपटला. आणि आता वेदने हसतच डबा उघडला तर पहिला डबा रिकामा होता, पण त्यात चिठ्ठी होती आणि त्यात लिहिलं होतं पोळी. त्यानं चकित होऊन दुसरा डबा उघडला, त्यातही चिठ्ठी होती, त्यात लिहिलं होतं आमटी. आणि असाच प्रत्येक डबा उघडत गेला आणि त्यात लिहिलं होतं भात भाजी मिठाई. आता वेदने डोक्यावर हात मारून घेतला आणि योगेश खूप खूप हसायला लागला आणि म्हणाला, आजचा तुझा टिफिन तूच खा. आणि वेद हैराण झाला आणि त्यानं शेवटची चिठ्ठी उघडून बघितली तर त्यात लिहिलं होतं, डब्याकडून जास्त अपेक्षा करू नये, त्यालाही थोडा वेळ हवा आहे. आणि वेदने डोक्यावर हात मारला. मग वेदने तिला खुश करण्यासाठी मोबाईल घ्यायचं ठरवलं.
त्यानं त्याच्या अकाउंटंटला बोलवून घेतलं आणि म्हणाला, मला आत्ताच्या आत्ता सत्तर हजार रुपये हवेत. अकाउंटंट म्हणाला, सॉरी सर, मोठ्या साहेबांची परवानगी घ्यावी लागेल. वेद म्हणाला, थांबा मी विचारतो. त्यानं तिथेच आजोबांना फोन केला आणि म्हणाला, आजोबा मला देवीसाठी मोबाईल घ्यायचा आहे, मला सत्तर हजार रुपये आहेत हवे आहेत. आणि दादासाहेब अकाउंटंटला म्हणाले, त्याला एक लाख रुपये द्या आणि वेदराजे पैसे घ्या, पण बायकोसाठीच खर्च करा. आणि वेद खुश झाला. Thank you आजोबा असं म्हणाला. एक मग एक मोबाईल घ्यायचा छानसा ॲपलचा आणि तिच्यासाठी एखादा ड्रेससुद्धा घ्यायचा असं त्याने मनात ठरवलं. आणि इतक्यात वेदाचा त्याला फोन आला आणि ती म्हणाली, वेद मला आत्ताच्या आत्ता पैसे पाठव, मला हवे आहेत. वेद म्हणाला, सॉरी वेदा, पण मी तुला पैसे देऊ शकत नाही. वेदा म्हणाली, वेद तुला मला पैसे द्यावेच लागतील. तू मला लग्नाचं आमिष दाखवलं, मग माझ्याकडे आता नोकरी नाही, मग मला एकतर पैसे पाठव किंवा मला तुझ्या ऑफिसमध्ये नोकरी दे. बोल काय करतोस, नाहीतर मला नाईलाजाने पोलिसात किंवा मीडियात जावं लागेल आणि नुकसान भरपाईसुद्धा द्यावी लागेल तुला मला. आणि वेद आता फार चकित झाला. वेदा तू असं कसं करू शकतेस असं म्हणाला. वेदा म्हणाली, वेद माझ्याकडे खरंच पैसे नाहीत, मला गरज आहे पैशांची, मग मी दुसरं काय करू तूच सांग. नाहीतर कर माझ्याशी लग्न आणि कर माझा खर्च, मी तुझ्यावर अजूनही प्रेम करते. आता त्याचा नाईलाज झाला. त्यानं अंजलीसाठी खूपच कमी किमतीचा मोबाईल घेतला आणि उरलेले पैसे वेदाला पाठवले. आणि वेदा ते पैसे घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली, कारण तिला एक मेडिकल इमर्जन्सी आली होती. आणि आता घरी दादासाहेबांना जेव्हा कळेल की वेदने पुन्हा पैसे दिले वेदाला, तर काय प्रलय येणार होता घरात, हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. आणि वेदाला कसली इमर्जन्सी आली असेल मेडिकलची, तेही लवकरच बघूया. Thank you.